तर hello hi good morning friends. तर कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या एका आणखी नवीन मिनी व्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आहे संडे आणि तुम्ही पाहू शकता घरातला माहोल, माझ्या पाण्याचा पावसाचा कहर माझ्याच घरामध्ये किती दिसतो आहे, है ना. बाहेरून छान दिसत असलेलं घर आतून किती ओलं ओलं चिंब आहे. सगळा पाऊस इथेच आहे. पहा किती छान पोता बिता होतोय, झाडू बिडू काढला गेला, माझा केर काढला गेला, पोता केलं. आणि त्यानंतर हे बघा कसं वरून पाणी टपकतंय छतमधून. तर मी आता हे पाणी टपकत असताना बस खाली हे साफच करत आहे. घडी घडी सारखं आपलं आपलं साफ करायचं, गॅस पुसायचा, बंद करायचा, झाकण आहे म्हणून बरं. हे आहे आतल्या रूममध्ये देवघरामधला हा सीन आहे. तर देवघरातही तसंच आहे, बाथरूममध्येही तितकंच पाणी टपकतं आहे. सगळीकडे अगदी पावसाळी वातावरण मस्त दिसतंय. आणि महादेव कसे बसले आहेत कोरडे होऊन, बाहेर पाणी नाही दिसत पण पाऊस चालू आहे, कारण तिथे वर छत छान बनवली आहे म्हणून शेड लाग चांगला टाकला गेला आहे म्हणून तिथे पाऊस येत नाही. आणि हे माझे झाडं अगदी हिरवेगार झाले आहेत. आणि ते नवीन झाड घेतलं, हेही नवीन झाड घेतलं. मी पुन्हा घरात आली आणि तुम्हाला पुन्हा पावसाचा सीन दाखवते. मी आता आंघोळ करून आली आहे आणि त्यानंतर पहा तुम्ही चहा घ्यायला चला माझ्याबरोबर चहाचा स्वाद घेऊया. हे पाणी येत असल्या कारणाने मी तिथे नीट स्वयंपाक करू नाही शकत. तर आता हे मी कढी बनवायची तयारी करते. भज्या पडल्या होत्या रात्रीच्या, तर आता कढीमध्ये भज्या टाकून बनवणार आहे, पण ते एक एक साईडला ठेवावं लागत आहे. तर आता हे मी मिरच्या चिरत आहे. मिरच्या कढीपत्ता ते सगळं घेऊन कढीचा वघार करेन, म्हणजे कढीला फ्राय करेन. पण तिथे सगळीकडे पाणी टपकत असल्याने मला जरा सांभाळून सांभाळून करावं लागतं आहे. कसा आहे आमच्या घरातला पावसाळी माहोल कसा आहे पाहू शकता. किती गोड पाणी पडलं आहे सगळीकडे, गार गार झालं आहे आमच्या घरात, है ना. तर आता ह्या प्र ह्या या वातावरणात गरम गरम कढी आणि भात, भजे कढी, भज्यांची कढी आणि भात आणि कोबीची भाजी, हेच हेच प्रकार बनवला मी. असंच फक्त एवढाच बनवला. आज संडे आहे म्हणून, आणि आज ह्यांनाही रजा आहे, मुलंही येतील आता, चांदणी मुलं सगळे येतील. मग आम्ही काहीतरी सस काय करणार आहोत आम्ही आज, काहीतरी करू, तुम्हाला दाखवू पुढे. नेक्स्ट व्लॉग बघाल तुम्ही, तो तुम्हाला उद्या मिळेल. आज हा व्लॉग संडेचा सकाळपासूनचं हे जे शूट आहे हे मी आताच तुम्हाला देणार, तात्कालिक तुम्हाला भेटून जाईन हे. आता कोबीची भाजीसुद्धा झाली, हा रोल वाळला, कारण इथे वरूनसुद्धा पाणी पडतंय, म्हणजे मी स्वयंपाक.